समितीचे सन्माननीय सदस्य सचिनजी भोईर साहेबांनी या ठिकाणी.
तर एक आईचं गाणं होऊन जाऊ द्या मस्त जोरदार.
ब्लॉगर आदेश पाटील यांच्या हस्ते त्यांना.
रुबली कुठे चालला तू? कुठे चालला? चार वेळा काढला म्हणजे चिठ्ठी काय आली नाही, आता तरी आली पाहिजे, आता आलाच पाहिजे. आता ब्लॉग चालू ठेवले मी त्यासाठी. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर मंडळी, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असाल, आज आहे गोकुलाष्टमी. तर माझ्या माझ्या परिवाराकडून माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीला गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज सर्वकडे तुम्हाला माझ्या दही आणि सर्वकडे उत्सव असतो, सो आपण बऱ्यापैकी कव्हर करणार आहोत. दोन तीन ठिकाणी आपलं इन्व्हिटेशन पण आहे, आपण तिकडेही जाणारच आहोत. सर्वप्रथम आता आपण निघतोय, आता वाजले घरात पावणे अकरा आणि आता मी चाललोय गावात. गावातल्या पोरांची थोडेसं आपलं दाखवतो थर आणि आता भेटूया आपण गावात. चला. आणि मंडळी मी निघल्या ना, यो आला बघा कसा मागं मागं. डुबली कुठे चालला तू? कुठे चालला कुठे चालला कुठे चालला? ऐ पडशील पडशील, कुठे चालला? शी शी शी, कुठे? ऐ प्रयाग प्रयाग ऐ ना मंडळी, जय नारायण देव गोविंद. अरे सलामी आहे का? सलामी आहे का? अंडीत लावली ना अजून. तो आता आयुष तर मेन आहे ना.
काय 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 हे काय सुमेधा, काय सांगते, काय गुदगुल्या बिदगुल्या करता घालशा? यो यो बाबा बसली इथं. बाबा किती तुमची देणगी किती आहे बाबा?
एक रुपये आधी कोणीच नाही,
काही द्या रे बाबा, ताटान टाका काही.
यांना द्यायला लागतील वाटतं मला.
बघ
बाबा नाही फोन पे आहे का बाबा?
<laughs> तो बाबाने मोबाईल काढला, बाबाने मोबाईल काढला. तो यो नवीन कालांचा बाबा आहे, नवीन कालांचा फोन पे चाळीस रुपये.
चाळीस मारलं
ये वरती बघा मंडळी, अरे मायनस चाळीस आहे.
बाबा, बाबाला चाळीस मारलं.
आणि मंडळी इकडे छोट्या मुलांची सुद्धा थर लावायचे प्रयत्न चालू आहेत, बघू सक्सेस होतात का ते.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, अंडी बोलायच्या आधी फुटलो.
किती कुठेच माणसं आहात का? आला चार लावलं देवी.
अरे आम्हाला तर वाटलं तीनच लावणार.
अरे मला बी तीनच वाटलं काय तवरीच पोरात पाच लावतात. अरे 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 ना मंडळी, आई गावदेवी गोविंदा पथक पण आलेला आहे. आता मी पण त्यांच्या प्लॅनिंग मध्ये आहे, बाबा आता काय काय सांगतात. बेसला नाही वरती काना मला घ्या,
क्वांटिटी कमी, क्वांटिटी कमी, क्वालिटी भारी आहे.
असं आहे काय? बघू आता आपण बघूया ना ब्लॉग मध्ये.
बघायला ही पोरा बघा.
स्पायडरमॅन बी आलं यो स्पायडरमॅन. मंडळी आताच फ्रेश वगैरे झालो, म्हणजे सकाळी पण फ्रेश होतो पण आता जाण्यासाठी फ्रेश होतो. जसं की तुम्ही बघितले खूप सारे इन्व्हिटेशन्स आहेत जे मला सोशल मीडियावर फॉलो करत असेल त्यांनी बघितलं असेल. आणि हा काही चष्मा बिष्मा लागला नाही, जस्ट फॉर असंच फॅशन म्हणून घातलेला आहे, काही चष्मा बिष्मा लागलेला नाही, just for fashion. Anyways, so आता जे तुम्ही थर बघितले ते होते जय नारायण गोविंदा पथक, तसेच आई गावदेवी गोविंदा पथकाचे जे गावातले वडवले आपल्या कोळीवाड्यातले पथक होते त्यांचे थर तुम्ही बघितले. आणि आता आपण चाललो आहोत भिवंडीला, जिकडे आपलं इन्व्हिटेशन केलं आहे आणि कुठे कुठे कसं कसं ते आता थोडा वेळात तुम्हाला दाखवेलच. सो भेटूया आता आपण डायरेक्ट तिकडे. चल, आमचा छोटा कृष्ण सुद्धा आलाय. ऐ घासलील डोल्यान ये. अरे बस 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 मग बस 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 बस. हा आता केलंच बस इथं काढला. जास्त दिवस ठेवणार नव्हताच म्हणेल तो व्हिडिओ पुढे दोन मिनिटं ठेवला ना, आता दिला काढून. सो मंडळी आजचा पहिला इन्व्हिटेशन आहे आपल्याला महेंद्र समाजकारी कल्याण संस्था आयोजित, तसेच आपले भिवंडीचे लाडके आमदार रुपेशदादा म्हात्रे यांच्या दहीहंडीला आपण चाललेलो आहोत. त्यांनी आपल्याला इन्व्हिटेशन केलं होतं ऑलरेडी. बघा पाणी जसं गाडी पण लांब लावली आहे, त्याच्यामुळे आता वाजलेत फटाफट साडेचार. आता आपण तिथे जाऊया आणि भेटूया आता आपण रुपेशदादांच्या हंडीला. चला. भिवंडी शहर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर मनोजी खाटेकर साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
जय हनुमान गोविंद.
आपल्या चिडीची पोझिशन घ्या प्रत्येकाने.
आता मस्त घाई नको अजिबात, मस्त एकदम स्लो, काहीच नाही, मस्त सोडलं एकदम. आता सोळा दिवस आता बस एक मिनिट, मस्त एकदम दोन मिनिटं धक्का नको घेतोय. थांब, बघ पुढे बघ, बघ. कोणच आहे हो ओ ओके.
वा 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 वा. एक आता हळू, आता हळू काय ना, स्लो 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 स्लो. आठ थर लागले नांदे चित्रमंडळ.
तो मंडळी, आता आपण आलेलो आहोत भिवंडीमधील दुसऱ्या हंडीला, जे की बायपासला आहे. माऊली ग्रुप दहीहंडी उत्सव आयोजित दर्शनदादा ठाकरे यांची हंडी आहे. तिकडे आपण आलो आहोत. हे बघा, समोरच बॅनर आहे त्यांचा आणि गाडी आपल्याला लांब लावायला लागते, कारण हे बघा ट्रॅफिक. सो आता बघूया पुढे कसं काय असेल ते. गुड्डू दादा बी आलेला आहे आपल्याला घ्यायला. धन्यवाद बोलायल्याबद्दल. आणि पुढे तुम्हाला दाखविलच. हे बघा ना मंडळी, पोचलो आणि पोचल्यावर आपल्याला भेटलेले आपली कोली कलाकार ज्योतिताई पाटील आणि त्यांचे मिस्टर सुद्धा. नमस्कार. आणि हे ऑलरेडी बसले होते. आम्ही ऍक्च्युली एकत्र येणार होतो, पण थोडा आमचा टाइम थोडा मॅच नाही झाला. माझा मेकअप दिसतो तुम्हाला? काहीच नाही, संबंधच नाही. सो हिच्यामुळे टाइम झालेला आहे. आणि असं सगळं आता आम्ही आलो तर बघू. आयोजन तर खूप सुंदर आहे, हेही तुम्ही बघू शकता.
सहाव्या थराची चढाई, सहा थराचा यशस्वी मनोरा झालेला आहे. सात थराची चढाई आणि गोविंदाची आठव्या थराची सलामी यशस्वीपणे.
पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य सचिनजी भोईर साहेबांचं या ठिकाणी एकत्रित सन्मान.
जयमाला जयमाला बघा, इथे जे अनाउन्समेंट होईल त्यांना सेफ्टी बेल्ट द्यायचा आहे.
तर एक आईचं गाणं होऊन जाऊ द्या मस्त जोरदार. आईचं गाणं जोरदार.
सर सर लावले का यांनी?
तर झालेलं आहे.
पाच थर, पाच पाच थर.
आय गौरी जाऊ जाऊ दे.
त्यानंतर पुढचा सन्मान ठाणे जिल्हा सेवा उपजिल्हा प्रमुख सकल नाईक साहेब
पोलीस पाटील वडवली कोलीवाड्याचे वासुदाचा बर्थडे सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच तुम्ही शतयुषी होत राहा आहे ना तुम्ही पण सर्व आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या गावात आलेलो आहोत, आपल्या गावातल्या हंडीला आलेलो आहोत आपण. हे बघा, हा काय बोलता, आता आमच्या गावात आलेलो आहोत आणि आमच्या गावाच्या पूजाला बर्थडे तर झालेला आहे. आता या हंडी फोडतील आपल्या गावांचा पथक, ती पण तुम्हाला दाखवता.
दही हंडी आहे वडवली ग्रामस्थांची शिवसेना उबाठा गटाच्या वतीने ही मानाची दहीहंडी आहे आणि गावदेवी गोविंदा पथक वडवली आजची सहा थर लावून एक मानाची दहीहंडी आणि फोडलेली आहे. सर्वांनी जरा जोरात टाळ्या वाजवा. पहिली दही हंडी आहे होती ती.
सो मंडळी पाऊस खूप आहे आणि आता आपण आलेलो आहोत. हॅलो हॅलो,
फॅन आहे आता मी तुझा, आदेश पाटील दादा.
अरे भाऊ भाऊ धन्यवाद. नक्कीच नक्कीच, मग युट्यूबरच आहे मी, इन्स्टाला एवढा कमी आहे.
युट्यूबला पण तुला फॉलो केले आता मी.
धन्यवाद मंडळ आभारी, असाच सपोर्ट आणि असाच प्रेम असू द्या. नक्की नक्की. तो मंडळी आता आपण आलेलो आहोत आपल्याच गावात, पण गणेश नगरला, गणेश नगर ना बोलतोय ना, आमच्या इकडचे एक पाटील नगर म्हणून आहे, तिकडे आलेलो आहे. दुर्योधन दादा पाटील आमचे नगरसेवक, त्यांच्या आम्ही हंडीला आलेलो आहोत. पाऊस खूप आहे, आता भेटू डायरेक्ट आपण पुढे चला.
साई जीवदानी गोंदा पथक मांडा तिसऱ्या तलाव गोंदा पोहोचलेला आहे, चौथ्या तलाव गोंदा पोहोचलेला आहे. या ठिकाणी एक स्वागत सोपानजी पाटील यांचं स्वागत करायचं आहे.
आणि मंडळी मोन्याचा पथक बघू शकता तुम्ही.
काही एकविरा मोने चार पाच आणि जोरदार टाळ्या होत्या. चार जणांना माती बनवला. शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक सहा सात युवा सैनिक सन्माननीय पंकज दुर्योधन पाटील. चला मोने, छोटा मोर्चादेव आलाय का? आलाय का? येते का? थांबा.
आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत अटारी कोलीवाड्यात. हितेश दा, हितेश दा, विशाल दा या सर्वांची, निशिकांत दा या सर्वांची इथे अंडीचं आयोजन करतात. हे बघा तुम्ही बघू शकता, सर्व तुम्ही बघू शकता. आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत आमच्या गावचे गावप्रमुख वडवलीचे नवनाथदादा पाटील यांच्या दहीहंडीला आपण आलेलो आहोत. आणि असा काहीसा आहेत सर्वजण. आणि माझ्या बाजूला आमचे गुरुवर्य पण आहेत निकेश सर, रोहित काय रे भाऊ, आणि आता सगळं आहे.
एक घ्या, तीस आहे, एक घ्या.
जय मोर्चेदेव गोविंदा, छोटा छोटा गोविंदा पथक, छोटा गोविंदा पथक या ठिकाणी त्यांनी चौथ्या थरावर सुंदर अशी चक्री मारलेली आहे. ब्लॉगर आदेश पाटील यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
चार वेळा काढला म्हणजे चिठ्ठी काय आली नाही, आता तरी आली पाहिजे, आता आलाच पाहिजे. आता ब्लॉग चालू ठेवले मी त्यासाठी,
आदेश काय तू पहिल्यांदा मला पाहिलं होतं.
त्यासाठी इथंच थांबता मी.
मयूर नारायण पाटील, मयूर नारायण, मयूर नारायण पाटील कोण आहे?
मयूर
चला, जे गोविंदा इथे उपस्थित असतील त्यांनी लगेच आपली नावं
बाबा बाबा,
मयूर नारायण पाटील एक,
नोंदवायची आहेत.
मयूर नारायण पाटील दोन, मयूर ना ए ताई कुठे झाली? नाही ना. मयूर नारायण पाटील तीन. काय रे बाबा पाचवी चिठ्ठी नावं दिल्या आणि घरी गेल्यात वाटतं,
अरे बाबा, काही सगळ्या चिठ्ठ्या कापतील, चिठ्ठ्या कापतील वाटतं, चिठ्ठ्या कापतील वाटतं.
जेवायला गेले असेल वाटतं, भूक लागली असेल ना सकाळपासून.
हे काय हा?
घाबरू नका, महिलांच्या तीन चिठ्ठी आहेत लागोपाठ माझ्याकडे साड्यांसाठी का.
अरे पेलवलं मी.
शरद हरिदास जाधव ही बॅट साठी नाव शरद हरिदास जाधव या साहेब या.
आयला काही नाही. बाबा बाबा भेटला भेटला, शरद भाऊ भेटले आम्हाला, शरद भाऊ भेटले एकदाच,
वा वा, टाळ्या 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 होते एकदा. अरे बाबा, नंतर नंतर पाचवा पाचवा पांडव तुम्ही आले. या
आता यानंतर
शरद भाऊ भेटले.
या अजयजी या. दोन मिनिटं
खूपच उत्साहाने या ठिकाणी सादर करीत आहेत मोने कोळीवाड्यातील
दोन मिनिटं थांबा लागेल, त्यांचा होते सलामी होती त्यांची, सलामी होती त्यांची, तर त्याला बोलावंच लागेल ना. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मोने कोळीवाड्यातील कोळी राजा गोविंदा पथक पाहायला मिळणार आहे.
आणि मंडळी मोने कोलीवाड्याचा आहे कोळी राजा गोविंदा पथक.
चार थर झालेले आहेत आणि पाचव्या थराचा सहाव्या थराचा गोविंदा आहे हा, आणि हा पाचव्या थराचा गोविंदा त्याला घेऊन चढत आहे वरती.
खूप सुंदर असं बघा, खूप सुंदर,
एकावर एक असे तीन एक्के सुंदर असा पावसाच्या लहरीमध्ये छान असा सहा थराचा मनोरा खूपच सुंदररित्या सादर करीत आहेत कोळी राजा गोविंदा पथक मोने कोळीवाडा आणि असुंदर झालेला आहे.
एकावर एक असं तीन एक बघा, खूप सुंदर, खूप सुंदर बघा. असे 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 त्या मुलाचा बघा, मुला चालेल बघा.
सगळ्यांनी सपोर्टिंगला उभं राहायचं आहे.
सपोर्टिंगला थांबा, सपोर्टिंगला थांबा. खूप सुंदर. लावा लावा तुम्ही सलामी द्या, देता ना? नसेल दिला तरी आम्हाला द्याल तर पाच थराची दिली तरी चार थराची दिली तरी.
आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत बनेली येथे.
आणि धाडस दाखवलं ते म्हणजे अर्थातच जय गोरशोभा गोरशादेव जय गोरशादेव गोविंदा पथक आपण मान देत आहोत.
मयूरदादा पाटील बरंच फुगा फुगा आले काही नवीन नवीन आणले सगळे इकडे तर. आणि सुंदर आयोजन आहे, ऑर्केस्ट्रा सुद्धा आहे तिकडे.
हा मानाची दहीहंडी फोडण्यासाठी आपण त्यांना निमंत्रित करत आहोत, तर त्याने देखील सज्ज व्हायचं आहे.
परमेश माले प्रवीण आहे. आता याला फोडणारच काय?
बोलासाई गोविंदा पथक सहा एक दोन तीन चार आणि पाच सहा थरांची सलामी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो, अंडी फोडणार आहेत. नाही रे, सलामी सुद्धा सुंदर दिलेली आहे.
बोलासाई गोविंदा पथक.
इकडे आपली मंडळी जेडी भाऊ, रोशन भाऊ, बालादा, राकेश काय यो ना यो सेव आहे का नाही? काय बोलता अमर भाऊ? इकडे इकडे ए जेडी यो बघा आणि यो बघा चंगो मांगो असं सगळं आहे.
चला पुढील गोविंदा पथक कोंढरी. चला कोंढरी गोविंदा पथक हात वरती करा, सज्ज आहात ना? चला
याला चावी दे रे, याला जाऊ दे. मी घरी जाणार आहे. जाग्याच्या इथं लावले दे रे याला. माग कमी पडला तर तो लाव तोंडाला.
आणि कृष्णाई गोविंदा पथक मंडळी मांडा कोलीवाड्याचा किती थर लावतात बघूया आता.
मेहनतीचा सहावा थर आपण पाहणार आहोत तो म्हणजे आत्मसन्मानाचा, आणि सातवा थर आपण पाहणार आहोत तो म्हणजे विजयाचा, यशाचा.
सात थर वाटतं लावणार आहेत मंडळी समथिंग.
कृष्णाई गोविंदा पथक एक मांडा, कृष्णाई गोविंदा पथक मांडा, मांडा टिटवा हा गोविंदा पथक इथे दाखल झालेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहावा मनोरा उभा होताना आपल्याला पाहायला मिळतो. क्या बात आहे. ओहो, सुंदर कसोटी पाहायला मिळते आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात थराचा मनोरा. क्या बात आहे. हो, जोरदार टाळ्या एकदा. कृष्णाई
जपून मला ये गो बेटा अग पोरीला बोलती कलाई पोरीला बघून ध्यान पलाई पोरीला बोलती कलाई पोरीला बघून ध्यान पलाई देऊन ललकारी अरे बंगाली बंगाली रे बाबा लाई बंगाली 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 ललकारी ललकारी देऊन ललकारी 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 हे भला भला त्यांच्या पुया.
जिद्दीचा चौथा थर, चिकाटीचा चौथा थर. क्या बात, जोरदार टाळ्या एकदा.
बोलो कृष्ण कन्हैया लाल की, आज के आनंद की.
मानाची सन्मानाची हंडी कोळीवलीचा थर.